नमस्कार मित्रांनो, सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि सोबत असलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा आणि मिळवा मुंबई फास्ट न्यूज चॅनलच्या सर्व अपडेट्स. मीरा भाईंदर शहरात आरक्षण क्रमांक दोनशे सतरा हे सेवन इलेव्हन हॉस्पिटल प्रसूतिगृह व आरोग्य केंद्र जे भाजपा आमदार व महापौर यांच्या ताब्यात गेल्या आठ वर्षापासून होते, त्या रुग्णालयाची सेवा गोरगरिबांना मिळावी म्हणून जिद्दी मराठा प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रदीप जंगम यांनी लोकायुक्तांकडे सुनावणी घेऊन देखील हे रुग्णालय गोरगरिबांसाठी सुरू झाले नाही, म्हणून या विरोधात प्रदीप जंगम पुन्हा बेमुदत साखळी उपोषणासाठी बसले आहेत. या आंदोलनाला दोन दिवस पूर्ण होत आले असून आतापर्यंत आमदार प्रताप सरनाईक, माजी आमदार गिलबर्ट मेंडोन्सा, शिवसेना उपजिल्हा प्रमुख शंकर विरकर, अरुण कदम यांनी प्रदीप जंगम यांना भेट देऊन आंदोलनाला पाठिंबा दिला आहे.
तो चांगल्या कामाकरता बसलेला आहे ना. लोकांचे हलवाल होतात तिथे, टायमावरती औषधं भेटत नाही. औषध त्यांचं असं म्हणणं, आम्हाला टायमाला लोक जे पेशंट आहेत त्यांना टायमाला औषधं भेटली आणि जे ट्रीटमेंट बरोबर झालं तर त्याचं काय ऑब्जेक्शन नाही. पण त्यांनी जे केलं ते चांगलं केलं. आणि जंगम माझ्या तुमच्या इथे तुमच्या पाठीशी उभा आहे, काही लागलं काही असलं तरी तुमच्या ब- हे, असेच चांगलं काम करत राहा.
मीरा भाईंदर शहरात ज्या मानवाच्या गरजा आहेत त्या गरजासाठी, त्या हक्कासाठी मीरा भाईंदर शहरात आंदोलनाला बसावं लागतं. आणि असं म्हणलं जातं की मीरा भाईंदर शहराचा काला आपल्या सोबत आहे आणि त्यांनी अनेक आंदोलनं गाजवलेले आहेत आणि आंदोलन फक्त गाजवले नाहीत तर ज्यासाठी बसलोय ते त्यांनी मिळवलेलं आहे. तर असे व्यक्तिमत्व आपल्या सोबत आहे प्रदीप जंगम. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की कसा त्यांना प्रतिसाद मिळतोय आणि आता हे कुठेपर्यंत त्यांचं आंदोलन चालणार आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
सन गेल्या वर्षी दोन हजार अठरामध्ये आपण या प्रसूतीगृहासाठी जे सेवन इलेव्हन हॉस्पिटल होतं ते सरकारी जमिनीवरती बनलेलं आहे, त्याची पंचवीस टक्के जागा शंभर खाटांचं एक हॉस्पिटल त्या सेवन इलेव्हन कंपनीला म्हणजे भारतीय भारतीय जनता पार्टीचे जे आमदार आहेत नरेंद्र मेहता यांना ते द्यायचं होतं. त्यांनी आठ वर्षापासून दिलं नाही, तर ते स्वतः त्यांनी ती चोरी करून ठेवलेलं होतं. ते स्वतः एक हॉस्पिटल चोर म्हणून ते आज सिद्ध झालेले आहेत, म्हणून त्यांना त्याचा राग आहे कुठेतरी, त्यांना ते चालू करून द्यायचं नाही. इकडच्या ज्या महिलांचे प्रश्न आहेत त्यांना त्यांनी गायले, त्यांना लेडीज डान्स बार पाहिजे, परंतु महिलांचं प्रसूतीगृह नको. त्याच्यावरती कारवाई वगैरे करण्यासाठी त्यांच्यात ते तेवढी हिंमत दाखवत नाही ते, परंतु हॉस्पिटल चालू करून देणे तुमच्या खिशातला पैसा जात नाही. पहिले तुम्ही आमच्या मीरा भाईंदर महानगरपालिकेत आरक्षण खाल्लंय, त्या आरक्षणा बदल्यात आम्हाला पंचवीस टक्के जागा फक्त, आम्ही काय पूर्ण हॉस्पिटल नाही, ती जागा आपण ताब्यात घेतली. तेव्हा जेव्हा चार दिवसाचं उपोषण झालं त्यानंतर आपण ती जागा ताब्यात घेतली. जवळपास बत्तीस लाख रुपये टॅक्स बाकी होता, साडेपाच लाख रुपये त्यांना दंड लावला आपण, लोकायुक्तांची ऑर्डर आणली आपण, एक वर्ष फाईट केली, त्यानंतर ते वटणीवरती आणली, त्यांनी पाय पकडले, माझे पाय पकडले त्यांनी.
आयुक्तांनी त्यानंतर त्यांना विनंती केलेली होती की लवकरात लवकर आम्ही चालू करून देऊ, परंतु चार महिने उलटले तरी त्यांनी अजूनपर्यंत ते चालू केले नाही. आता पुन्हा परत दहा दिवसापूर्वी पत्र दिलं आंदोलनाचं, तेव्हा कुठेतरी त्यांनी टाईल्स आणि कलरचं काम चालू केलं. म्हणजे केवढा निर्लज्जपणा आहे मुलावा, हे
म्हणजे जी लोकायुक्तांची ऑर्डर आहे, लोकायुक्तांनी ऑर्डर दिलेली आहे की ते हॉस्पिटल चालू करावं, तरी देखील अजून सुरू झालं नाही. तर लोकायुक्तांना हे समजतात काय?
अजून सुरू केले नाही.
प्लस आणि मीरा भाईंदर शहराच्या महापौर या एक महिला आहेत, तर महिलांची कमी कमी जाण त्यांना असायला पाहिजे असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं?
आता विनोद तावडे कसे बोलतायत की शिक तुम्ही शिकला नाहीत तर काय फरक पडत नाही, तसं या महिला महापौरांना पण कुठल्या महिलेने जावं डिलिव्हरीची काही हे घेऊन, ते बोलतील प्रायव्हेटमध्ये जा, आपलं काय लेनदेन नाही. जी आरक्षण आहे तीनशे शहाऐंशी आरक्षण, माझी तर ओपन चॅलेंज आहे, भाजपाचे नगरसेवक एका साईडला बसावं, आमदारांनी सुद्धा यावं आणि महापौरांनी सुद्धा यावं. तीनशे शहाऐंशी आरक्षणाचं नावं काय आहेत ना ते फक्त लोकांना त्यांनी सांगावं, कुठली विकसित केले त्याचा टीडीआरचा फक्त हिशेब देऊन दाखवावा. मी आयुष्यभर त्यांचे तळवे चाटत बसून त्यांचे आयुष्यभर, त्यांच्यात एवढी हिंमत नाही.
आता तुम्हाला आज मला वाटतं दुसरा दिवस आहे, काय तुम्हाला आज आणि मला वाटतं मीरा भाईंदर शहरात महापौर चषक देखील सुरू होत आहे, त्याच्यावरती पण आपण खूप
महापौर चषक पूर्ण अनधिकृतपणे चालवलेला आहे. जवळपास दीड करोड रुपये खर्च करण्यात येत आहे. तिकडे रेबीजची इंजेक्शन संपलेत, कुत्रा चावल्यावरती आज इंजेक्शन आहेत. प्रसूतीगृहात काय अवस्था आहे, कृमीच्या गोळ्या संपलेल्या आहेत, महिलांच्या काय गर्भ गर्भवतीच्या महिला आहेत त्यांना त्रास होत आहे. परंतु ह्या गोष्टीकडे लक्ष न देता दीड करोड रुपये जर तुम्ही आता महापौर चषक तिकडे चालू केलेले आहे, त्याचा काही फायदा नाही. जे सर्टिफिकेट भेटणार आहे ते तुम्ही स्वतः स्वतः प्रिंटआउट करू शकता घरात बसून, त्याची काही व्हॅल्यू नाही.
त्या त्या खर्चामध्ये प्रसूतीगृह होऊ शकतं काय?
होऊ शकतं पन्नास लाखात बनतंय ते प्रसूतीगृह, काही नाही. उलटा पहिली गोष्ट तर हा सरकारी पैसा तुम्ही टेंबा हॉस्पिटलमध्ये खर्च करा. तिकडे एक आयसीयू मशीन तीन तीन वर्ष झाले सडले, डायलिसिस मशीन्स बंद पडलेले आहेत, एक डायलिसिस सेंटर उभं राहील तिकडे, तरी पण त्यांना ते चालू करायचं नाही.
बरोबर
त्यांना फक्त स्वतःचे होर्डिंग्स असलेले महापौर चषक, महापौरांच्या हस्ते प्रत्येकाला गिफ्ट द्यायचं, पन्नास हजार स्पर्धक, म्हणजे लोकांना इलेक्शनचा फंड आहे फक्त, त्यासाठी त्यांनी लावलेलं आहे.
बरोबर. तुमचं आंदोलन आता कधीपर्यंत चालणार आहे?
मी तर आयुक्तांना आज आमदार मुझफ्फर हुसेन पण येऊन गेले, माजी आमदार आमदार प्रताप सरनाईक यांनी सुद्धा भेट दिली, माजी आमदार गिलबर्ट मेंडोसा यांनी सुद्धा भेट दिली. सेठने आता फोन पण केलेला होता कमिशनरांना, कमिशनरांनी सांगितलं आता असं की दोन दिवसात मी चालू करतो, परंतु यांचे दोन दिवस कधी संपत नाही, कारण हे गेल्या वर्षभरापासून
प्रदीप, त्या त्या हॉस्पिटलमध्ये महापौरांचं कार्यालय आहे असं मला माझ्या प्रमाणे वाटतं.
अनधिकृत आहे, पूर्ण अनधिकृत आहे. तुम्ही तिकडे ते कार्यालय ओपन करू शकतच नाही. तरी पण कमिशनरांनी त्याच्यावरती कारवाई करण्यासाठी आणि महापौरांची आणि आमदारांची त्याच्यावरती कारवाई करण्याची हिंमत. सदरचं आरक्षण हे मॅटर्निटी होमसाठी, तिकडे फक्त प्रसूतीगृह खोलू शकता तुम्ही. जे भले तुम्ही सेव्हन इलेव्हनचं प्रसूतीगृह पाहिजे तिकडे, पण तिकडे सर्रास हॉस्पिटल चालू केलेलं आहे, तिकडे सगळे सर्व प्रकारचे ऑपरेशन केले जातात. ते पूर्ण नियमबाह्य आहे. बघू आता कोर्टात केस टाकलं, तुम्हाला कोर्टा माहिती आहे किती काय होतं, दीड वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष जातात. वीस हजार वीस हजार रुपयाची लाच घेतलेली केस आता माहिती तुम्हाला गेली बारा वर्ष चौदा वर्ष चालू आहे. त्यामुळे ह्या सर्व केसेस करून काय फायदा नाही. त्यामुळे आम्ही जास्तीत जास्त लोकशाही मार्गाने आंदोलन करून न्याय मिळवण्याचा प्रयत्न करतो.
नक्कीच मीरा भाईंदर शहरात हे काय काय पाहायला मिळतं की त्या खर्चात जो आता चालू आहे महापौर, त्या खर्चामध्ये प्रसूतिगृह देखील होऊ शकतं, परंतु ते करायचं नाहीये. कुठे ना कुठे एक म्हणजे मला असं वाटतं की दुर्दैव आहे मीरा भाईंदर शहराचं की अशा महापौर मीरा भाईंदर शहराला लाभलेले आहेत. आपल्यासोबत प्रदीप जंगम यांचे जोडीदार कृष्णा गुप्ता देखील आहेत. एक मीरा भाईंदर शहरातली अशी जोडी आहे ज्यांना शहरासाठी खूप काय करतायत. तर आपण त्याच्यावरून जाणून घ्या. कृष्णा, काय सांगशील, तू देखील आज आंदोलन बसलाय, कसं वाटतं तुला हे म्हणजे ज्याप्रमाणे प्रशासनाचं चाललंय काम, एक कमिशनर एक असा असतो की जो जनतेच्या न्यायासाठी असतो, परंतु कमिशनर महापौर असो किंवा आमदार असो त्यांच्या कुठेतरी त्यांच्या म्हणजे त्यांच्या अंडरमध्ये काम करतं असं तुला वाटतं?
आमच्या कमिशनर हे त्यांच्या अंडरमध्ये नाही, त्यांच्या बाबतीत ते काम करत आहेत. He is working only for them only. And मला असं सांगायचं आहे की जे मीरा भाईंदर महापालिकेच्या अंडरमध्ये आरक्षण क्रमांक दोनशे सतरामध्ये जे त्यांना डेव्हलप करून द्यायचं होतं हॉस्पिटल आणि प्रसूतिगृह, ओपीडी आणि प्रसूतिगृह, ते न करून आमदार रवींद्र मेहता यांची कंपनी हे लोकांनी आठ वर्षापूर्वी ते आपल्या प्रायव्हेट हॉस्पिटल यूज करतायत आणि आमच्या आंदोलनानंतर त्यांनी ते लँड दिलं आणि आता ते डेव्हलप करून नाही देत आहेत, म्हणून आमचं आंदोलन सुरुवात आहे. इथे ओपीडी सेंटर चालू झाल्याच्या पूर्वी आम्ही इथून आम्ही उठणार नाही, हे आमचं ठाम म्हणणं आहे.
आज या विषयावर येऊया, उद्या त्या विषयावर येऊ. या या मॅडम.
आणि सेकंड थिंग की जे आयुक्त आहेत ते कम्प्लिटली त्यांचं ॲडमिनिस्ट्रेशन काय आहे ते आम्हाला माहितीच नाही.